मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून भजनी मंडळांना भांडवली अनुदान स्वरूपात पंचवीस हजार रुपये दिले जाणार आहेत. यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. तर यासाठी नेमकं कोणते भजनी मंडळ पात्र असणार आहेत आणि यासाठी अर्ज करण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात, ऑनलाईन अर्ज वेबसाईटवरती कशा पद्धतीने केला जातो याबद्दलची संपूर्ण अशी माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, एकूण अठराशे भजनी मंडळांना जी काही पंचवीस हजार रुपये भांडवली अनुदान स्वरूपात जी काही योजना आहे या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे. त्यासाठी ऑनलाईन अर्ज जे आहे ते मागवण्यात आलेले आहेत. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा, कोणकोणते कागदपत्रे तुम्हाला अपलोड करावे लागतील याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samarth ऑनलाईन यूट्यूब चॅनल.
मित्रांनो, यासाठी तुम्हाला महाअनुदान डॉट ओ आर जी या वेबसाईटवरती यायचं आहे आणि इथे आल्यानंतर नवीन भजनी मंडळाची नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे. तर इथे आल्यानंतर तुम्हाला नवीन नोंदणी करावरती क्लिक केल्यानंतर तुमचा विभाग निवडायचा आहे, तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तुमचा तालुका निवडायचा आहे आणि तुमचं जे काही ग्राम पंचायत असेल किंवा मग नगर परिषद असेल ती तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. इत्यादी माहिती सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या भजनी मंडळाचं नाव टाकायचं आहे आणि भजनी मंडळाचा जो काही कायमचा पत्ता आहे, रजिस्ट्रेशन ॲड्रेस, तो टाकायचा आहे. त्यानंतर एक मोबाईल नंबर टाकायचा आहे, प्रवेशिका नोंदणीसाठी तुम्हाला नंबर लागणार आहे आणि त्यानंतर एक ईमेल I D टाकायची आणि नोंदणी करावरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने तुमचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते कंप्लीट होऊन जाईल. त्यानंतर आता आपल्याला पुन्हा एकदा मेन पेजवर यायचं आहे आणि इथे मंडळ भजनी मंडळ लॉग इन करावरती क्लिक करायचं आहे. इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, ओ टी पी पाठवावरती क्लिक करायचं आहे आणि तो ओ टी पी आहे तो ओ टी पी व्हॅलिडेट करून घ्यायचा आहे. तिथे तुम्हाला ओ टी पीसाठी थोडाफार इश्यू येऊ शकतो, तर ओ टी पी व्हॅलिडेट केल्यानंतर तुम्ही इथे लॉग इन होऊन जासाल. तर हेच प्रोसेस तुम्ही जे आहे ते कॉम्प्युटरच्या माध्यमातून सुद्धा करू शकता किंवा मोबाईलच्या माध्यमातून सुद्धा करू शकता. परंतु तुम्ही मोबाईलमध्ये जी तुमच्याकडे लॅपटॉप पी सी अवेलेबल असेल तर लॅपटॉपवरूनच करा. आता इथे पुन्हा एकदा मी मोबाईल नंबर टाकून इथे ओ टी पी मोबाईलवरती आणि ईमेलवरती पाठवण्यात आलेला आहे, अशा पद्धतीचा मेसेज येईल. तो ओ टी पी इथे टाकून व्हॅलिडेट करून घ्यायचा आहे. व्हॅलिडेट केल्यानंतर लॉग इन पेज अशा समोर अशा पद्धतीचं लॉग इन पेज तुमच्यासमोर ओपन होणार आहे. यामध्ये भीमसेन जोशी अनुदान अर्ज, सहाय्यक अनुदान अर्ज, bhandwali anudan arj, त्यानंतर सगळ्यात शेवटचा भजनी मंडळ भांडवली अनुदान अर्ज इथे जे आहे ते पाहू शकता आणि लेफ्ट साईडला सुद्धा तुम्ही पाहू शकता. दोन्ही ठिकाणून तुम्ही इथून येऊ शकता. जसं त्यावरती तुम्ही क्लिक कराल तसं तुम्ही रजिस्ट्रेशन करताना जी काही डिटेल दिलेली आहे, जसं की भजनी मंडळाचं नाव, त्यानंतर भजनी मंडळाचा जी काही कायमचा पत्ता असेल, ईमेल I D असेल आणि मोबाईल नंबर असेल, जी काही आधीची माहिती आहे ती या ठिकाणी ऑटोमॅटिक घेतली जाणार आहे. रजिस्ट्रेशन करताना जी आपण माहिती दिली होती ती माहिती इथे जी आहे ते आधीच येणार आहे. आता तुम्हाला माहिती कोणती भरायची आहे तर ते म्हणजे जी आता मला भजनी मंडळाचं जे काही बँक अकाउंट आहे त्याची माहिती द्यायची आहे. यामध्ये भजनी मंडळ ज्या बँकेमध्ये अकाउंट आहे त्याचा I F S C code, त्यानंतर बँकेचे नाव, भजनी मंडळ बँकेचे नाव, नंतर बँकेची शाखा, बँकेचा खाते क्रमांक, बँकेचा खाते क्रमांक पुन्हा टाकायचा, कन्फर्म करायचा आणि बँक खाते धारकाचे नाव म्हणजेच आता इथे क-, ब-, तुमच्या भजनी मंडळाच्या नावाने बँकेत खातं असणं गरजेचं आहे. त्यानंतर भजनी मंडळाचे पॅन कार्ड मागितलेले आहे, मॅन्डेटरी आहे. भजनी मंडळाचे पॅन कार्ड नसेल तुमच्याकडे तर काढून घ्या. आणि भजनी मंडळ व्यावसायिक आहे का, होय किंवा नाही तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. भजनी मंडळाचे कार्यक्षेत्र शहरी भागामध्ये आहे, ग्रामीण भागामध्ये आहे की आदिवासी आहे की सीमावर्ती आहे, ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. एवढी माहिती टाकल्यानंतर तुम्हाला मागील तीन वर आर्थिक वर्षात मंडळाने जे आहे ते नामांकित अथवा मान्यताप्राप्त स्पर्धेमध्ये मिळवलेल्या उल्लेखनीय यशाची माहिती द्या. म्हणजे तीन वर्षामध्ये तुम्ही राष्ट्र राज्यस्तरावर काही तुम्ही इथे परफॉर्मन्स दिला असेल तर त्याची तुम्हाला माहिती द्यायची आहे किंवा उल्लेखनीय काही कामगिरी झाली असेल तर त्याची माहिती द्यायची. त्यानंतर पुढचं आहे मंडळाने कला क्षेत्रात राज्य देश केलेल्या उल्लेखनीय कामगिरीची थोडक्यात माहिती. तुम्ही देश पातळीवरती एखादा परफॉर्मन्स केला असेल तर त्याची तुम्हाला इथे माहिती देणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरं आहे मागील तीन वार्षिक आर्थिक मागील तीन आर्थिक वर्षात केंद्र शासन, राज्य शासन मंड यांच्याकडून कला क्षेत्रातील कार्याबद्दल तुम्हाला निधी मिळाला असल्यास त्याबाबतची माहिती द्या. म्हणजे तुम्ही जर उल्लेखनीय कामगिरी केली असेल तर बऱ्याच वेळेस काय होते की केंद्र शासन किंवा राज्य शासनाच्या माध्यमातून कला क्षेत्रातील कार्याबद्दल निधी मिळाला मिळत असतो, तर त्याची निधी मिळाला असेल तर तुम्हाला त्याची माहिती द्यायची आहे. त्यानंतर भजनी मंडळातील तुमच्या सदस्य संख्या किती आहे ते सदस्य संख्या टाकायची आहे. आतापर्यंत केलेले कार्य भजने जे आहे ते कार्यक्रमांची माहिती तुम्हाला द्यायची आहे. त्यानंतर एका वर्षात केलेल्या कार्यक्रमाची संख्या टाकायची आहे. त्यानंतर आता इथे तुम्हाला ग्रामपंचायतचा दाखला अपलोड करायचा आहे. त्यानंतर केलेल्या कार्यक्रमाचे मूळ छायाचित्र ओरिजिनल फोटो अपलोड करायचे आहेत सेकंड नंबरला. त्यानंतर तिसरा आहे आयोजक पत्र, म्हणजे जे काही ऑर्गनायझर आहे त्यांचं लेटर तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. जर एखाद्या कार्यक्रमाला तुम्ही गेले असेल तर ते ऑर्गनायझरचं लेटर असते ते अपलोड करावं लागेल. त्यानंतर चौथा आहे कार्यक्रमाशी संबंधित वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेले वृत्तांत अथवा परीक्षणे, म्हणजे जे काही छायाचित्र आहे ते तुम्हाला अपलोड करायचे आहेत आणि यामध्ये वृत्तपत्राचे नाव आणि वृत्तांताचा वार व दिनांक सर्व असणं गरजेचं आहे, ते सुद्धा तुम्हाला अपलोड करायचं. जास्तीत जास्त फोटो असेल तर ते अपलोड करा. आणि शेवटचं आहे कार्यक्रमाच्या निमंत्रण निमंत्रण पत्रिका, हँडबिल, कार्यक्रमाच्या जाहिरातीचे जाहिरातीचे कात्रण, ते तुम्हाला म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंटचं जे आहे ते अपलोड करायचं. अशा पद्धतीने सर्व माहिती भरून तुम्हाला चेकबॉक्सवर टिक करायचं आणि नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने तुमची जी काही नोंदणी आहे ती होऊन जाईल. त्यानंतर तुमचा फॉर्म चेकिंग होईल आणि सर्व महाराष्ट्रातील एकूण जे अठराशे जणांची निवड होईल, अठराशे मंडळाची, आणि त्यांना जे काही हे लाभ आहेत देण्यात येणार आहे. अशा पद्धतीची माहिती होती. धन्यवाद. काही अडचणी असतील तर विचारू शकता.